मुंबई आणि पुण्यातील हिट रन प्रकरणांनी अनेक राजकारणी पोलीस यंत्रणा आणि आरोग्य विभागाला चांगलंच गोत्यात आणलेलं असतानाच रविवारी मध्यरात्री भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाच्या आलिशान कारनं दोन कार आणि एका दुचाकीला धडक देत पळ काढल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय या कारमधील दोघे जण मध्यधुंद अवस्थेत होते असं पोलिसांनी जाहीर केलंय मात्र या कारमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेतही होता हे पोलिसांना मध्यधुंद तरुणांच्या चौकशीतून समजलंय त्यानंतर आता या प्रकरणावर पोलिसांनी एक पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली आहे यावेळी पोलिसांनी संकेत बावनकुळे बद्दल नेमकं काय सांगितलंय तुम्हीच ऐका याच्यामध्ये नऊ तारखेच्या रात्री साडेबारा वाजताची घटना आहे त्याच्यामध्ये जे फिर्यादी आहेत जितेंद्र सोनकांबळे हे ऑफिसचे कामकाज पूर्ण करून घरी निघाले होते त्या अनुषंगाने मागून एका कलरच्या ऑडी गाडीने धडक दिली होती त्याच्या अनुषंगाने त्या गाडीची आम्ही चौकशी केल्यानंतर ती गाडी हे संख्येत कुळे यांच्या नावावर असल्याचे निष्पन्न झालेलं होतं त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास केल्यानंतर आम्हाला हे माहिती मिळाली की त्याच्यामध्ये तीन लोक गाडीमध्ये होते त्याच्यामध्ये ड्रायव्हर म्हणून अर्जुन हावरे त्यानंतर संकेत बाऊन कुळे आणि रोनी चित्तमर हे तीन त्याच्यामध्ये गाडीमध्ये होते त्या अनुषंगाने आपण तिघांनाही काल इन्क्वायरीसाठी चौकशीसाठी बोलवलं होतं त्यांची चौकशी केली आहे त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर आहे ड्रायव्हरला त्याच्यामध्ये अटक केलेली होती आणि त्यानंतर त्याला रात्री उशिरा आपण गुन्हा अवेलेबल असल्यामुळे पोलिसांकडून बेल देण्यात आलेली आहे सर की संकेत गाडी कुठे बसला होता सीटवर बसला होता गाड्या ड्रायव्हर साईडच्या बाजूचे सीट आहे फ्रंट साईडला बसलेला होता सर हा अपघात झाल्यानंतर ते पळून त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला दुसऱ्या चौकात त्यांना थांबवलं त्यांच्यावर मारपू झाला असं देखील असं झालेलं आहे त्याच्या अनुषंगाने आमची इन्क्वायरी सुरू आहे गाडी अडवून नंतर त्या गाडीचा एक टायर सुद्धा पूर्ण ब्रश झालेला आहे त्याच्या अनुषंगाने आमचा पुढील इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे त्याच्यामध्ये जो अर्जुन ड्रायव्हर हावर ड्रायव्हिंग करत होता त्यानंतर संकेत बावनकुळे ड्रायव्हरच्या बाजूच्या सीट वरती फ्रंट सीट वर होता आणि बॅक साइड ला रोनित होता कुठून आले होते आणि तुमच्यामध्ये ते कुठून येत होते त्या संदर्भात आपण सीसीटीव्ही फुटेज हे करतो ते एका ठिकाणी हॉटेलमधून जेवण करून निघाले होते आणि त्याच्या अनुषंगाने जेवण झाल्यानंतर घरी जात असताना हा अपघात झालेला ह्याच्यामध्ये प्रायमरी जे, जे नशेखाली होता ह्याच्या संदर्भात डॉक्टरने पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेला आहे त्यांचा ब्लड सॅम्पल पण आपण पाठवलेला त्याच्यामध्ये जे आपल्याला रात्री जे दोघं जण मिळून आले ज्यांना लोकांनी पकडलं होतं काय मारहाण झालेली होती त्या दोघांचं आपण मेडिकल केलं होतं त्याच्या अनुषंगाने ते दोघांच्या मध्ये डॉक्टरांनी प्राशन केलं असल्याबाबत येस यस म्हणून अहवाल दिले स्पीड ची स्पीड बाबत आपण आता आरटीओ आणि आणि चे जे शोरूम इथं आहे त्यांना टेक्निशियन बोलून त्याची आपण पडताळणी करून घेतात गाडीमध्ये दोघांवर गुन्हे दाखल झालेत संकेतवर हो काय गुन्हा दाखल त्याच्यामध्ये एकावरतीच गुन्हा दाखल आहे ड्रायव्हरवरती वरती सुद्धा गुन्हा दाखल नाहीये किंवा संकेतवर बी हो नाहीये पण आमचं त्याच्या संदर्भात तपास सुरू आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांच्याकडे लायसन आहेत नाहीत गाडी चालका चालकाकडे कशी गेले या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे त्याच्यामध्ये अर्जुन हावरे आणि रोहित चित्तंबर हे दोघं जण होते नंबर प्लेट नाही नंबर प्लेट जाणीवपूर्वक गायब केले हो गेली असे पण आरोप नाही नंबर प्लेटच्या अनुषंगाने आपल्याला नंबर प्लेट गाडी आपण सीज केलेली आहे आणि सध्या आपल्या ताब्यात याच्यामध्ये अपघात दोन वाहनांना दोन कार आणि एक दुचाकीला धडक दिली होती का हे फॅक्ट आहे का आणि त्या त्यांना धडक देण्यात आली त्या कारमध्ये किती लोक बसले होते आणि नेमकी त्यांची आता जखमीच्या अनुषंगाने काय त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचं मेडिकल केलेलं आहे कुठेही गंभीर जखम नाहीये किरकोळ जखमा आहेत आपण त्यांचं मेडिकल पण केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आणखी कोण होते दोन गाड्यांचं आतापर्यंत तीन गाड्यांचं नुकसान त्यामध्ये झालेलं आहे दोन फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर मे मध्ये त्यांचा डिस्चार्ज आहे त्याच वेळेस आपण त्यांना मेडिकल केलेलं होतं आणि त्यामध्ये कोणतीही गंभर जखम नाहीये त्यांना तर याच्यामध्ये संकेत नाही आहे त्यांना केली आहे का करण्याची पुढे काही खरं त्यांना आपण चौकशीसाठी बोलवलं होतं आपण ड्रायव्हरची आणि त्या दिवशी रात्री आपल्याला जे दोन लोकांनी पकडलं होतं त्याच्या अनुषंगाने दोघांची फक्त मेडिकल झालेली आहे आणि त्यानंतर उशिरा आपल्याला समजले त्या गाडीमध्ये संकेत बावनकुळे सुद्धा हे होते त्या अनुषंगाने त्यांची पण आपण चौकशी करा स्पॉटवर दोघांना स्पॉट वर नाही त्यानंतर पुढून गेल्यानंतर त्या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे कारण त्या दोघांना तर लोकांनी पकडलेलं होतं आणि त्यांना मारहाणी केलेली होती त्यावेळी संकेत तिथं नसल्याबाबत आम्हाला माहिती या वाहनात होता ही माहिती पोलिसांना किंवा घटनेच्या दिवशी रात्री मिळाली होती की नंतरच्या तपास नाही आम्हाला नंतरच्या तपासात जेव्हा हे रोहित आणि अर्जुन आम्ही ताब्यात घेतले आणि त्याच्या अनुषंगाने इन्क्वायरी केली त्यांच्या जबाबद आम्हाला निष्पन्न झालं तर हे तीन लोक जे होते त्याच्यामधून एक जण करून तो अर्जुन आहे तो मध्य आपले आला आहे तर ह्या बाकी दोनही दोघांचा मध्य केला नव्हता का हे कुठे बसले होते हा तपासाचा विषय की किंवा आतापर्यंत हे कुठून येत होते यापर्यंत त्याच्या अनुषंगाने आम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करून तपास करत आहोत माहिती नुसार येत आहे काय नाही असं काही दिसलं नाही आम्हाला सीसीटीव्ही फुटेज तर आमच्या सीओसी मध्ये किंवा प्रायव्हेट आम्ही सगळी करून सर्च करत आहोत त्या अनुषंगाने असं कुठं आम्हाला जाणं की सीसीटीव्ही फुटेज फोटो डिलीट केले ही गाडी नेमकी कुठून निघाली होती कुठे कुठे नेमक्या धडक लागलेली आहे काय त्याच्यामध्ये ते सेंटर पॉइंट हॉटेल सेंटर पॉइंटच्या चौकामध्ये ह्या ऍक्सिडेंट घटना झालेल्या आहेत गाडी कुठून नेमकी निघालेली होती ज्यांनी सांगितलं आरोपीच्या सांगण्यावरून हे आहे की आम्ही लाहोरी या हॉटेलमध्ये जेवण केलं होतं त्या अनुषंगाने आम्ही तपास करू त्याच ठिकाणी केलंय की इतर कुठल्या ठिकाणी केलं आहे त्या अनुषंगाने ज्यावेळेस हे स्टार्टिंगला आपल्याला हे मिळाले पहाट अर्ली मॉर्निंगला ज्यावेळेस तहसीलच्या आधी मध्ये काही लोक त्यांना घेऊन गेले होते त्या ठिकाणी मारहाण केले होते त्यामुळे कोणताही आरोपी आपण तात्काळ जरी कुणी मिळालं कुणीही लोकांनी मारहाण करून आपल्याला ताब्यात देत असेल तर पहिलं आमचं काम आहे की मेडिकल करणं चौकट मारहाण झाली कुठल्या झाली आणि त्या मारहाण बद्दल पण त्या अनुषंगाने तक्रार तर दाखल झालेली नाहीये पण आमच्या इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे त्यामध्ये आम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहोत